नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Datta Chevle माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. वृत्तमानपत्र असतील किंवा TV चॅनलच्या माध्यमातून आता ह्या बातम्या जोर पकडत आहेत की राज्यात जवळपास 26 लाख लाडक्या बहिणी आहेत ज्यांची की आता कसून चौकशी होणार आहे किंवा ते चौकशीच्या रडारवरती येणार आहे. आपण पाहतोय की या महिन्यात म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये जुलैचे हप्ता जो काय आहे बऱ्याच साऱ्या महिलांना मिळाला नव्हता, तो आता लाभ मिळालेला आहे. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, परंतु हा आनंद जास्त काळ टिकणार नाहीये, कारण आता जी काही चाळणी लागणार आहे त्या चाळणीमुळं जवळपास 26 लाख महिला ह्या अपात्र होण्याच्या वाटेवरती आहेत. मग नेमकं पाहूया आपण सविस्तर की निकष कोणते आहेत, जे निकष आता सरकार किंवा चाळणी जी निकषाची लावणार आहे ते कोणकोणते आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात किती महिला आता अपात्र होण्याच्या वाटेवरती आहेत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर माझी तुम्हाला सर्व माता भगिनींना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, जेणेकरून सरकारी योजनेबद्दल सर्व माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. आता ज्या काही बातम्या येत आहेत त्यामध्ये जिल्हा प्रशासनाला म्हणजे सरकारतर्फे जिल्हा प्रशासनाला आदेश देण्यात आलेले आहेत की आता ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्यांची कसून चौकशी करण्यात यावी. आता निकष जे आहेत ते निकष नवीन निकष लागू केलेले नाही आहेत, जे निकष सुरुवातीलाच होते. कारण आपण पाहतोय की मतदानाच्या पूर्वी जे काही लाडक्या बहिणी पात्र करण्यात आल्या होत्या त्या निकषामध्ये जी काही ढिलाई सूट देण्यात आली होती, आता ती निकषामधली सूट काढून घेण्यात येणार आहे आणि निकष हे अगदी टाईट करण्यात येणार आहे. तर कोणकोणते निकष आहेत ते आपण सर्वप्रथम पाहूया. निकषाच्या बाबतीत सांगायचं झालं तर सर्वप्रथम म्हणजे की अंगणवाडी सेविकांना आदेश देण्यात आलेले आहे की त्यांना घरोघरी जाऊन त्यांचा जो काही प्रभाग आहे किंवा त्यांचं जे काही गाव आहे त्या गावात घरोघरी जाऊन सर्वप्रथम निकषामध्ये वय मर्यादा म्हणजेच तुमचं वय 21 ते 65 या गटातच तुम्ही महिला जे काही लाभार्थी आहेत त्या आहेत का हे पाहण्याचा निकष लावलेला आहे. त्यामध्ये पण तुमची आधारवरची तारीख चुकलेली असेल किंवा तुमच्या आधारवरचे जे काही जन्मतारीख आहे ती तुमच्या निर्गम उतारावरती म्हणा किंवा TC वरती तीच आहे का, मग अशा प्रकारे तुमच्या वयाची पडताळणी करण्यात येणार आहे. त्यासोबतच दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे एका घरामध्ये एका राशन कार्ड धारकावरती जर दोनपेक्षा जास्त एका राशनवरती दोनपेक्षा जास्त महिला लाभार्थी असतील तर दोघींना ठेवून एकाला वगळण्यात येणार आहे, म्हणजे अपात्र करण्यात येणार आहे. तर तुम्ही माहिती पडताळू शकता की जर तुमच्याकडे राशन कार्ड आहे आणि एका राशन कार्डवरती तिघ जण लाभ घेत असतील तर आता फक्त दोघांनाच लाभ मिळणार आहे आणि एक महिला, कोणतीही एक महिला आता ही अपात्र करण्यात येणार आहे. तिसरा महत्त्वाचा निकष म्हणजे उत्पन्न. जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त येत असेल तर तुम्हाला या योजनेतनं वगळण्यात येणार आहे. चौथा महत्त्वाचा निकष म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं गरजेचं आहे. पाचवा महत्त्वाचा निकष म्हणजे महिलेच्या नावावरती गाडी नसावी, म्हणजे फोर व्हीलर जी चारचाकी गाडी आहे ती महिलेच्या नावावरती नसावी. तर असे 4 ते 5 निकष आहेत, याची आता कसून चौकशी होणार आहे. मग आता त्यासोबतच आपण पाहूया की कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये की चौकशी करण्याची सुरुवात ही शासनामार्फत करण्यात आलेली आहे. जिल्हा प्रशासन आणि अंगणवाडी सेविकेमार्फत कोणकोणते जिल्हे आहेत ज्यामध्ये की आता हे याद्या फिरत आहेत आणि चौकशी सुरू आहे.
सर्वप्रथम आपण पाहूया नागपूर जिल्हा आहे, ज्यामध्ये की पात्र महिला आहेत 5,19,000 आणि ज्यांची पडताळणी होणार आहे ते 95,400 महिलांची. अकोलामध्ये 5,37,000 महिला पात्र आहेत, त्यापैकी 28,875 महिलांची चौकशी होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 3,20,000 महिला पात्र आहेत, त्यापैकी 17,000 महिलांची चौकशी होणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये 6,78,000 महिला पात्र आहेत, त्यापैकी 59,000 महिलांची चौकशी होणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये 3,21,000 महिला पात्र आहेत, त्यापैकी 31,000 महिलांची कसून चौकशी होणार आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये 3,12,000 महिला पात्र आहेत ज्या लाभ घेत आहेत आणि त्यापैकी 33,000 महिलांची चौकशी होणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये 2,82,000 महिला पात्र आहेत, त्यापैकी 22,000 महिलांची चौकशी होणार आहे. वर्धामध्ये 3,11,000 महिला पात्र आहेत, त्यापैकी 21,000 महिलांची चौकशी होणार आहे. सोबतच गडचिरोली जिल्ह्यामध्ये 2,61,000 महिला पात्र आहेत, त्यापैकी 19,000 महिलांची चौकशी होईल. चंद्रपूरमध्ये 4,92,000 महिला पात्र आहेत, त्यापैकी 26,000 महिलांची चौकशी होणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 15,35,000 महिला पात्र आहेत, त्यापैकी 1,50,000 महिलांची कसून चौकशी करण्यात येणार आहे. अहिल्यानगरमध्ये 11,60,000 महिला पात्र आहेत, त्यापैकी 85,000 महिलांची चौकशी होणार आहे. धुळ्यामध्ये 5,40,000 महिला पात्र होणार आहेत, त्यापैकी 76,000 महिलांची चौकशी होणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये 10,35,000 महिला पात्र आहेत, त्यापैकी 92,000 महिलांची चौकशी होणार आहे. नंदुरबारमध्ये 4,22,000 महिला पात्र आहेत, त्यापैकी 55,000 महिलांची चौकशी होणार आहे. जर या जिल्ह्यात वगळता जर तुमचा कुठला जिल्हा असेल तर तुम्ही निश्चिंत राहा. जसं की लातूर आहे, धाराशिव आहे, नांदेड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. आता या जिल्ह्यांना अद्यापही शासनाचा आदेश नाही आहे चौकशीचा. मग ज्या काही 26 लाख महिला आहेत ह्या पर्टिक्युलरली ह्या 10 ते 12 जिल्ह्यामधनंच आहेत आणि त्यांची संख्या मी आता तुम्हाला सांगितली आहे. जर तुम्ही या जिल्ह्यामधनं असाल तर तुमच्यावरती चौकशीचा ससेमारा किंवा तुमच्यावरती चौकशीचा रडार हे येणार आहे. त्यासाठी तुम्हाला सज्ज राहायचं आहे आणि योग्य ती माहिती शासनापर्यंत पोहोचवायची आहे. आणि तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला येणाऱ्या काळात या योजनेच्या लाभापासून कोणीही वंचित ठेवणार नाही. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. असेच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.